विठ्ठल आवडे प्रेम भाव.
एक वाक्य सांगू नये पण सांगतोय. एखाद्या लेकराची आई जर उपजता शिंदे बुवा गेली असेल तर त्या लेकराला आजीकडे थांबावं लागेल. दोन आज्या असतात, आईकडच्या आजीकडं किंवा बाबांकडच्या आजीकडं, चुलती मामी काकी कोणाकडेही थांबावं लागेल. तसंही घडलं नाही. चार्वाक म्हणतात आई आहे, बाबा आहेत, बरं ती आई सामान्य आहे का? देवकीच्या पोटी जगाचा मालक जन्माला येतो तो सामान्य आहे का? मला असं वाटतंय सरळ रांगेत जर ट्रॅक्टर लावले तर काय हरकत नाही, मस्त असे एका रेषेत उभे करून टाकायचे. असे सारखे खेळीत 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 क्रिकेटच्या ग्राउंडवर फिरू नका, कारण सगळ्यांचं लक्ष तुमच्याकडे चाललंय ना. ते सामान्य अधिकारी आई असेल का ती जिच्या पोटी जगाचा मालक जन्माला येतो? कल्पना करा ना. दहाच हजार पगार ज्याला आहे ना, एखाद्या बाईच्या पोराला जर नोकरी लागली तर गल्लीतल्या बायका म्हणतात काय नशिबाने ग तिच्या बाब्याला नोकरी लागली. एकेचाळीस हजाराची पगार आहे तिची, एक्केचाळीस हजार पगार आहे तिच्या बाब्याला, चाळीस हजाराची महिन्याला पेतोय त्या बाईचा बाब्या. ते एक हजार खात्यावरले काढता येत नाहीत म्हणून पेता येत नाही, कायद्याची चौकट आहे ना ती, एक हजार खात्यावर ठेवावं लागते. तरी गल्लीतल्या बायका म्हणतात काय नशिबाने ग सखूबाई तिच्या बाब्याला एकेचाळीस हजार पगार आहे. हे खालचे बबे आणि खालच्या बब्या कोण्या दिवशी बटन दाबून मारायच्या ते ज्याच्या हातात आहे त्याला देव म्हणतात. आणि हा जर तिच्या पोटी जन्माला आला असेल तर ती बाई किती अधिकारी असेल, तिचं नाव आहे देवकी. आणि तशा अधिकार संपन्न आईला सोडून जावं, मुद्दा एक. दुसरा मुद्दा बघा, एखाद्या वेळेस वडील जर वात्रट असतील, पत्ते खेळायचा नाद असेल वडिलाला, गांजा फुकायचा नाद असेल, गुटखे खायचा नाद असेल, रंगारंगाचं पाणी प्यायचा नाद असेल, वादिवाद करायचा नाद असेल, अजून काही भानगडीत वडील पडत असतील तर पोरान बापाला सोडा. पुरुषोत्तम बुवा नाही, कसं असतं माहिती आहे का, चार लोक आहेत बोलण्यातच आनंद वाटत असतो माणसाला. एक सांगू का, इथं देशाचा मंत्री जरी आला तरी सावली उपलब्ध करू शकत नाही. म्हणून गावातल्या कोण्याही माणसाने उभं राहू नका, ज्याला जिथं बसायचं तिथं बसतील, कारण तुम्ही कोणीकडे पाठीलं तर आता उन्हात बसणार येतं. म्हणून तुम्ही काही ताण घेऊ नका, फक्त गावकरी मंडळी इकडे सावलीत येऊन उभं राहा. वात्रट जर वडील असतील तर जाऊ द्या, वडील किती ज्ञानी आहेत सांगू? धन्य त्याचे ज्ञान न करेच शोक. नामदेवराय सांगतात वसुदेव ज्ञानी येत. दुःख पचवण्याची ताक ताकद ज्ञानात असते. सज्जनांनो, तुम्ही चतुर माणसं आहात, सात्विक आहात, हुशार आहात, विद्वान आहात. फाशी कोण घेत असतो माहिती? ज्ञानी का अज्ञानी? अज्ञानी. जाळून कोणती बाई घेती? जिचं सुपीक डोकं आहे का खराब झालेलं डोकं? ती खराब झालेलं. विद्वान बाई कधीच जाळून घेणार नाही. देत असेल सासून त्रास दिला असेल, तिला माहिती आहे सासू माया देखतात मीच फुकणार आहे, आणि त्या नालायक सासूसाठी आपण कोण फुकून घ्यायचं? चला, एखाद्या बाईला सून त्रास देत असेल आणि सासून सुनासाठी कोण फुकून घ्यायचं? तुला पोरग झाल्यामुळं ती आली ना बाई, मग तुझ्या मुलाचा संसार चांगला व्हावा याच्याकरता तू राह ना त्या सुनासोबत चांगली. अज्ञानाचं टोक असते म्हणून फाशी घेते, औषध पितेत, पाण्यात उडी टाकतील, गळफास घेतील, काय करायचं असतील ते आत्महत्या करतील. अज्ञानी माणसं. ज्ञानी माणसं दुःख पचवत असतात. धन्य त्याचे ज्ञान न करीच शोक. शोक नाही केला. वधिता बालक नामा म्हणे साही मारी दुराचारी. सामान्य दुःख असेल का ते? हो, माणसं जरा जराशाला रडत आहेत. काय बाई, मायबापाचं नाव करायचं होतं. अरे आवाज गोड पहिल्यासारखा. मायबापाचं नाव करायचं म्हणून राहते, काय सासू त्रास देते बाई, माझ्या जीवाचा पत्रा केला म्हातारीनं. काय सांगायचं काकू, मी म्हणूनच राहिले. आणि त्या शेजारणीला काकू म्हणून रडायला लागली. आणि त्या शेजारणीनं तीन सुना जित्या आडात ढकलल्या होत्या. अशा नालायक बाईपाशी तुम्ही रडता, काय तुमचं दुःख दूर करणार आहे ती? रडत त्या व्यक्तीजवळ जावं जो आपलं दुःख दूर करतो त्याच्याजवळ. आपलं दुःख ऐकल्याच्या नंतर चार नळ्यानं पेरितो का, अशा भडव्याजवळ आपण रडायचं नाही. हा, तिथं पेरीत चाललंय आपलं दुःख. काय म्हणून त्याला दुःख सांगता तुम्ही? काय म्हणून एखाद्या नालायक बाईला दुःख सांगता की जेणेकरून तिने सगळ्या गावात तुमचं दुःख पेरावं? दुःख निवारण करण्याची ताकद तिच्यात नाही, दुःख निवारण करण्याची ताकद एखाद्या नालायकात नाही. त्याच्यापाशी आपण विद्वान माणसाने रडायचं तरी कशा करता? वसुदेव ज्ञानी होते, त्यांनी शोक केला नाही. त्यांना माहीत होतं या बंदीशाळेच्या भिंती सुद्धा कंसाच्या संगतीतल्या आता. आणि कंस हा नालायक होता, कंस हा परद्वेषी होता. दोन माणसाला झोप येत नाही. कोण्या कोण्या सांगू? ज्याचं दुखतंय त्याला एक. मग काही दुखत असेल, डोक दुखत असेल, पाय दुखत असतील, हात दुखत असतील, डोळा दुखत असेल, कान दुखत असेल, दात दुखत असेल, दुखण्यात ज्याचं दुखतंय त्याला झोप येत नाही एक. आणि ज्याला दुसऱ्याचं खपत नाही त्याला एक झोप येत नाही दोन.
दुखतंय त्याला औषध आहे शिंदे बुवा, पण ज्याला दुसऱ्याचं खपत नाही का त्याच्यासाठी जगात कुठलाही डॉक्टर नाही. डॉक्टर खाल्ले तरी नीट होत नाही. न खपणे नावाची बिमारी कंसाला होती. परद्वेषी, दुसऱ्याचा द्वेष करत होता कंस भरत बुवा. आणि अशा कंसाच्या सानिध्यातली नौकर चाकर कशाला त्यांच्या पशी लोडायचं? ते भाकरीचे कानकोंडे होते ना. नच उलटे काळीज त्याचे परी शर्मिंदे अन्नाचे. हे कविता होती माझ्या लहानपणी. हो. इंग्रज त्रास द्यायचे आपल्याकडे. आणि त्यांच्या सैन्यामध्ये ज्या वेळेला हिंदूचं सैन्य भरती झालं की त्यांनी मुद्दाम त्या काडतुसाला गाईची चरबी लावायची आणि ते काडतूस दातानं तोडावं लागायचं. असा त्रास देत होते ते बडवे इंग्रज, त्रास देत होते आपल्या महाराष्ट्रातल्या हिंदू लोकांना त्रास देत होते. ते एका कवीने विचारलं एका सेवकाला, का रे म्हणे तुम्ही असं काम का करता? अहो चरबी लावलेलं काडतूस तोंडानं तोडा वाटत नाही, आमचे काळज उलटे नाहीत, परी शर्मिंदे अन्नाचे. आम्हाला पगार भेटते हो, आम्ही पोटाचे कानकोंडे आहेत. नच उलटे काळीज त्याचे परी शर्मिंदे अन्नाचे. त्या काळातली कविता लिहिणारा काय अधिकारी असेल राजू तो माणूस, काय अधिकारी असेल? तशी कंसाच्या दारातली काळजा उलटी नव्हती, पण दुष्ट कंसाच्या सानिध्यात त्यांना राहू लागत होतं. अशा लोकांपुढे रडून काय फायदा आहे? वसुदेव ज्ञानी आहेत, मग ज्ञानी पिता आहे, सात्विक आई आहे, तरी पण का सोडली असावा? वडील तर ज्ञानी येत, आई सात्विक आहे, तरी पण या दोघांना सोडून ब्रह्मांडाचा मालक, जगाचा मालक, विश्वाचा मालक कशा करता यशोदेकडे गेला असेल तर त्याचं कारण आहे का? त्रेतायुगामध्ये राम अवतार झाला. क्रता त्रेती या दोन कालाच्या स्थितीमध्ये राम अवतार आहे. भगवान रामप्रभूच्या काळामध्ये एक अकरा वर्षाचा मुलगा मरण पावला, तो अयोध्येत मरण पावला. शंका या गोष्टीची आहे, थोडासा गोड आवाज. अयोध्येमध्ये केस पिकल्याशिवाय माणसं मरत नव्हती, म्हणजे तरुण माणूस अयोध्येत मरत नव्हता. दोन नगरीमध्ये बरं, दोन नगरीमध्ये, एक अयोध्या नावाची नगरी आणि एक दुसरी नगरी, हा गोंधळ होतोय, दुसरी नगरी ती रुक्मांगद राजाची नगरी आहे. मला कडक लागतोय आवाज, मस्त छानसा. हा ते इंग्रजी शब्द मला सांगता येत नाहीत. विठाला विठाला विठाला
विठ्ठल.
एक रुक्मांगद राजाच्या नगरीमध्ये माणसं तरुण मरत नव्हते. त्या नगरीचं नाव काय होतं तुम्ही मोबाईलवर बघा राजू, मोठाली मोबाईल आहेत तुम्हाला, भिंतीसारखे मोबाईल येतं. कधी काहीच्या घरांच्या भिंती सुद्धा लहान आता, इतकी मोठाली मोबाईल येतं. एका माणसाकडे इतका मोठा मोबाईल आहे की त्याच्या शाळातला फळा पण लहान आहे. असे काही काही मोबाईल. कालांतरानं मोबाईललाच एक दांडी लावून घ्यायची आणि उन्हाच्या दिवसात छत्री म्हणून तिचा वापर करायचा. चालत राहतं काही. तेवढ्याल्या मोबाईलवर तुम्हाला विश्व दिसते. बघा रुक्मांगद राजाची नगरी कोणती होती. प्रभू रामचंद्राची अयोध्या नावाची नगरी. या दोन नगरीत माणसं म्हातारी झाल्याशिवाय मरत नव्हते. अकरा वर्षाचं पोरगं मेले. शंका आली, वशिष्ठाच्या कोर्टात केस टाकली. वशिष्ठ सूर्यवंशाचे कुलगुरू होते. कुलगुरूकडे आपला न्याय मागत तिथं ती टाकलं. हे असं का झालं असावा, का झालं असावा? पण खरं सांगू, ते पोरगं अयोध्येत मेलच नव्हतं, ते त्याच्या मामाच्या गावी मेलतं. पण म्हणून आपल्याकडे पंचनामा करण्याची पद्धत आहे. पोलीस डिपार्टमेंटमध्ये पंचनामा करतात, शहानिशा करतात. लगेच कोर्टात केस गेली की दुसऱ्या दिवशी फाशी किंवा अशी तडकफडक निर्णय नाही, तपास लावतात. आपल्याकडे कायद्याची सुव्यवस्था कशी माहिती आहे का? गडबड निकाल दिल्याच्या नंतर निरापराध माणसाला शिक्षा होऊ नये याच्याकरता चार दिवस उशिरा कायद्याचा निर्णय देत असतात. सज्जन माणसाला त्रास होऊ नये, हो, किंवा ज्यानं चूक केली नाही अशाला शिक्षा होऊ नये याच्याकरता शहानिशा करतात. तिथं शहानिशा केलीच नाही. आणि महर्षी वशिष्ठांनी न्याय दिला कोर्टातनं त्यांच्या, की कोणीतरी किराताचं पोरग तपश्चर्या करतय. किरात म्हणजे शिकारी. लावर चित्र ससे रानडुकर धरणाऱ्याचं पोरग भजन करतय. तपश्चर्या म्हणजे भजन. लय अडचणीत कशाला हात घालता. लावर चित्र ससे धरणाऱ्याचं पोरग भजन करतय आणि म्हणून अयोध्येत पाप वाढलं आणि म्हणून अकरा वर्षाचं पोरग मेलं, असा महर्षी वशिष्ठांनी निकाल दिला. बसा बापू, या बापू, या इथं, या इथं बसा. वशिष्ठांचा निकाल चुकला. कल्पना करा बरं, प्रभू रामचंद्र ज्या वशिष्ठाच्या पाया पडतात त्यांना चुकलं म्हणायला माझी लायकी आहे का? नाही. माझी पात्रता पण नाही, माझी योग्यता नाही, माझा तितका अभ्यास नाही. पण पुराण सांगते, आणि पुराण तुमच्या बिन माझ्या बी पाहुण्याने लिहिलेलं नाही. आणि पुराण लिहासारखे आपले पाहुणे तितके अक्कल संपन्न नाहीत, हे तुम्ही ध्यानात ठेवा आणि मी पण ध्यानात ठेवा. बाकी लिहिते काही बी, पण पुराण लिहायची ताकद मला तरी वाटत नाही तुमच्या बिन माझ्या बी पाहुण्यात असावा. कारण ते पुराण तितकेच होते, त्याच्यानंतर पुन्हा पुराण लिहिणारा झाला नाही. चार वेद, सहा शास्त्र आणि अठरा पुराण. आणि अजून एखाद्याच्या पाहुण्यात एकोणीसवा पुराण लिहिणारा असेल तर त्याच्या बुटाचं मंदिर मी बांधितो. पुराण जे सांगतंय ते गिरगावचा बाळू सांगणार. कारण सांगू, पुराणाला मानतय कोण? देवतले मालक.
मामा इकडं सारखा काय तितकंच आहे ते, राहू द्या. यति उदको सिंचनो भय सर्वास्थितानां आपाद शुद्धोति जायते कार्यान्वितां दोष परिहार निवारणार्थ हितार्थायां येत उदक सिंचनोस्ततेवतः आपादं भोक्तव्य सर्वं उदरं भोक्ताति जायते. ते उदक सिंचन केलंय. आपल्याकडे पूजेला मी सत्तावीस वर्षापूर्वी कर्मकांड करायचो, आता करीत नाही. पुन्हा फोन करताल करा आमची वास्तुशांती म्हणून. तर ते आम्ही पूजेला जो कोणी ते दोघं जण नवरा बायको बसले ना, ते आम्ही असं फुल घेत असतो, त्या फुलात पाणी, ते पाण्यात फुल बुडवायचं. यजमान असतो उदक भवर शुद्धोति जायते आपाद दोषानां क्रिया नष्टचर्याति जायते शुद्धोदकम. म्हणजे तुम्ही काय काय पाहून आलात त्याच्यातून मुक्त, तुम्ही कोणाकोणाला हात लावला त्याच्यातून शुद्ध, तुम्हाला कोण कोण हात लावला त्याच्यातून शुद्ध, ते असं ते उद मग त्यानं हे सगळ्यांना शुद्ध केलंय. आणि हे पाणी का खालच्या मंत्र म्हणणाऱ्याचं थोडंच आहे, वरुणानं पाणी टाकलेलं आहे. वशिष्ठाने तुका म्हणे नाही विश्वास ज्या म्हणे पाहावे पुराणी विचारून. पुराण जे सांगते ते आपण मानायचं. वशिष्ठाचा निकाल चुकला आणि प्रभू रामचंद्राला न्याय मिळाला चुकीचा, आणि प्रभू रामचंद्राने बाण सोडला आणि खरोखर एका किराताचं पोरग मारलं. एकुलतं एक त्या बाईला पोरग होतं. ती बाई जंगलात राहणारी, वनात राहणारी बाई होती. तिच्यावर तिच्या मालकाचं छत्र हरवलेलं होतं, तिच्या कपाळाचा मालक मृत्यू पावलेला होता. एकट्या मुलावर आपलं रानपण ती घालीत होती. जुना शब्द आहे आपल्याकडचा. एकट्या मुलाच्या जीवावर ती आपलं जीवन रांडपण घालीत होती, विधवापण घालीत होती. त्या मुलाकडे बघत आपलं जीवन ती काठाला नेत होती. पण एक दिवस तिच्यावर आभाळ कोसळलं आणि जगाच्या मालकानं तिचा मुलगा मारला. तिने पांढऱ्या कपड्यात त्या मुलाचं गाठोडं बांधलं. एक दोन लोकांच्या साह्याने भगवान प्रभू रामचंद्राच्या दारात ते प्रेत आणलं. वैकुंठीचा हरी सांगायलो, रामायण नाही. वैकुंठातला हरी यशोदेकडे का गेला याचा पुरावा सांगतोय तुम्हाला. प्रभू रामचंद्राच्या दारात, वा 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 वा, धन्यवाद. सुमंतानी पाहिलं ही बाई रडत बसलेली आहे, पांढऱ्या कपड्यात बांधलेलं गाठोडं काय असावं? ए बाई कोण? अरे पाहिलं मी आहे. मी कोण? किरात आहे. याच्यात काय आहे? माझ्या पोटच्या गोळ्याचं प्रेत आहे, माझ्या मुलाचं प्रेत आहे. बाई तुला ज्ञान आहे? मेलेली माणसं मसनवाट्यात जाळतात, ज्ञान आहे दादा. मग रामप्रभूच्या दारात, एवढ्या मोठ्या राजाच्या दारात तू प्रेत टेकलंस, काय कारण आहे? मांडी खालचा बाण काढ आणि सुमंताला दाखिला. सुमंत प्रधान आहेत.
पुरुषोत्तम बुवा, हा बाण कोणाचा आहे? प्रभू रामचंद्राचा आहे. मग तुमच्या रामचंद्रांनी माझं पोरग मारले, मी न्याय विचारण्याकरता आले, माझ्या मुलाला का मारले? माय होती होती माय होती. जगात सगळी लोक प्रेम करत असतील, करत असतील. मित्रामित्राचं प्रेम असेल, भावाभावाचं प्रेम असेल, अजून कोणाचं प्रेम असेल, पत्नी नवऱ्यावर करत असेल, नवरा पत्नीवर करत असेल, ते त्या सोडून काय असेल ते. पण जगात सर्वात मोठं ज्याचं वजन करता येत नाही असं एक प्रेम आहे, ते प्रेम फक्त मायबापाचं आहे. पुराणात चार प्रसंग आलेत, प्रभेद आलेत, प्रसंग नाही. त्याच्यापैकी एक कालच्या एका कवीचा प्रसंग सांगतो तुम्हाला, पुराणातला असू दे, त्याला वेळ लागेल. एका बाईला देव भेटला शिंदे बुवा, आणि देवानं त्या बाईला सांगितलं, बाई मी तुझ्या प्रसन्न आहे, तुला काय मागायचं ते माग. माय या भारतातली आहेस ना तू, मी जगाचा मालक आहे, तुला काय मागायचं ते माग. काय मागावं त्या बाईनं? देव जरी मज कधी भेटला, हे कवी सांगतोय. ती बाई म्हणते मला जर देव कधी भेटला ना आणि तो माग जर म्हणाला ना, मम आयुष्य लाभो माझी या बाळाला, माझ्या आयुष्यातले काही सदृढ दिवस देवा माझ्या लेकराला देऊन टाक, अशी जगातली एक याती ती म्हणजे माया आहे. आई हो तिचं लेकरू, तिचा पोटचा गोळा कापला जगाच्या मालकाने. तिने शोक केल्याच्या नंतर दारातल्या झाडाची पूर्ण पानं खाली पडलेली होती, निष्पर्ण झालता, निष्पर्ण तरू झाला. सुमंत आतमध्ये गेली आणि प्रभूला सांगितलं, प्रभू काम जरा चुकीचं घडलंय, एका बाईचं पोरग तुम्ही मारले, ती बाई प्रेत घेऊन दारात आली. जगाच्या मालकानं सांगितलं तुझ्याच्यानं मिटत नाही का रे? अर्थो जायते सर्वात पुनिता, हा श्लोक आले दोन तिथं. म्हणजे पैसे देऊन घेऊन काही मिटत नाही का? तेव्हापासून देऊन घेऊन मिटवायची सवय लागली. बऱ्याच गोष्टी त्यावेळेसपासून देऊन घेऊन मिटत आता. चुकलंय ना मग इतके द्या, मिटून घेऊ. पण ती कोण होती माहिती आहे? ती जंगलात राहुर चित्र ससे धरणारी जरी बाई असेल, पण शेवटी एकाची माय होती ती. तिचं काळीज होतं ते काळीज, काळीज. हे काळीज ऐकणं माणसाचं काम आहे? हे काळीज राक्षस सुद्धा ऐकू शकत नाहीत. आणि ज्यांना काळजाच्या आत्म आत्मतीच ती कळत नाही, असं समजायचे माणसाच्या आणि स्त्रीच्या रूपाला आलेले भडवे दगड येतं. विठाला विठाला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
या पेपरवर टीव्हीवर बातम्या जर ऐकल्या ना तर घाण वाटती, घाण घाण असं वाटतं या पवित्र देशात या हरामखोरानं जन्म कशाला घेतला असेल. यांना स्वतःची अपत्य कळत नाही, स्वतःची कन्या कळत नाही, स्वतःचा मुलगा कळत नाही, या मुला मुलींना आपले आईवडील कळत नाहीत. किती नालायक हे ते. हे निर्बुद्ध विचाराचे पाषाण आपल्या आपल्या देशात का जन्माला आली असावा? काय आपलं तरी पाप असावं आपल्या महाराष्ट्रात असे हरामखोर आपल्या सानिध्यात जन्माला येतात. असो. सुमंतानं सांगितलं, प्रभू कसल्याही गोष्टीनं काही मिटत नाही, तुम्हाला जाती यावं लागते. आणि भगवान जवळ आले आणि दोन्ही हात छातीवर ठेवले. स्वतःचे हात प्रभू रामचंद्राने आपल्या छातीवर ठेवले. याचा अर्थ असा आहे, ते नम्रतेचं लक्षण ओंकाराजे. नम्रता म्हणजे देव शरण आलाय, पायाच पडावा अशी काही विषय नाही, माफी असावी. नमस्काराचे प्रकार सांगितले, नम्रतेचे प्रकार सांगितले. तुम्हाला युद्धातली नम्रता माहिती आहे का? मी काही युद्ध केलं नाही, पण मला वाचवायचं नाद आहे, वाचवायचा नाद आहे मला, वाचवायचा. युद्धामध्ये एखाद्याच्या हातातलं जर शस्त्र संपलं असेल तर त्यानं निमूटपणे हातवरी करायचा.